मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय बुधवारी अवकाश असतो, सुट्टी असते. या दिवशी कुठलंही कार्य होत नाही, मी बाहेरगावी असतो. आजचा विषय सुरू करण्यापूर्वी आज वडसावित्री आहे. मागच्या वर्षी माझी पत्नी हयात होती, वडसावित्री तिने केली होती. त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी पुढे दाखवणारच आहे, सांगणारच आहे. तिची जी वैशिष्ट्यपूर्ण वडसावित्री होती आणि ती यशस्वी होत होती त्याबद्दल आपण पुढे बोलूया. आज आठवण काढण्याचा प्रसंग म्हणजे मागच्या वर्षी ती हयात होती, आज नाही. तरी पण स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रम सुरू करूया. आजचा कार्याचा विषय हा ज्योतिषशास्त्राचा आहे, शनी वक्री होण्याचा आहे. शनी वक्री होत आहे आणि तो पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पावे तो राहणार आहे. दोन हजार चोवीस पावे तोचा पुष्कळसा काळ म्हणजे जवळजवळ एकशे पंचेचाळीस दिवसाचा काळ आहे. हा प प्रदीर्घ काळ आहे आणि या काळातच दसरा दिवाळी येत आहे, लक्षात ठेवा. याचा परिणाम नैसर्गिक आपत्तीवर, राजकारणावर आणि ज्यांना साडेसाती आहे त्या विशेष त्यांना. साडेसाती वर्तमान स्थितीत कुंभ राशीत शनी आहे, त्यामुळे मकर राशीला साडेसाती आहे, कुंभ राशीला साडेसाती आहे आणि मीन राशीला साडेसाती आहे. प्रमुख या तीन राशीवरच आपण आज बोलणार आहोत आणि बघणार आहोत. कारण या तीन राशीमध्ये जो मकर राशी आहे त्याचा स्वामी शनी आहे, कुंभ राशी आहे त्याचा स्वामी शनी आहे आणि मीन राशी आहे त्यांचा स्वामी गुरु आहे. आणि गुरु आणि शनी हे मित्रग्रह आहेत. मित्रग्रह असतानाही मात्र शनीने गुरुला साडेसातीपासून सोडवलं नव्हतं, गुरुलाही साडेसाती लावलेली होती. शनी हा त्यांचे वडील सूर्य आहे, त्यांना पण साडेसातीपासून मुक्त केलं नव्हतं. कुठल्याही देवांना त्यांनी सूट दिली नव्हती. म्हणून ज्या ज्या मकर राशी आहे, कुंभ राशी आहे, मीन राशी आहे, तर सांगण्याचा उद्देश वाडवडील हयात असो ना नसो त्यांच्या आशीर्वादाची यांना फार गरज असणार आहे. नाहीतर पुढचा काळ एकशे पंचेचाळीस दिवसाचा काळ हा अत्यंत कठीण काळ जाण्याची संभावना आहे. सर्वांना सुख संकटातून मुक्त करण्याचा अधिकार हा देवांनी आणि ग्रहगोलांनी मातापित्यांना दिलेला आहे.
परंतु असं असतानासुद्धा शनीने सूर्याला सोडलेलं नाही आहे. शनीची देवता शिव आहे, शिवाला पण त्यांनी सोडलेलं नव्हतं, कारण शनी ही न्यायदेवता आहे, लक्षात घ्या. आता आपण एकशे पंचेचाळीस दिवस यातच दिवाळी दसरा येत आहे. वर्तमानमध्ये कुंभ राशीला पहिला, मकर राशीला दुसरा, धनु राशीला तिसरा, वृश्चिक राशीला चौथा, तुळे राशीला पाचवा, कन्या राशीला सहावा, सिंह राशीला सातवा, कर्क राशीला आठवा, मिथुन राशीला नववा, वृषभ राशीला दहावा आणि मेष राशीला अकरावा आणि मीन राशीला बारावा. यामुळे या ठिकाणी आपण बघायला गेले तर वृश्चिक राशीला ढय्या साडेसाती आहे आणि कर्क राशीला पण ढय्या साडेसाती आहे. माझ्या पत्नीचा मृत्यू हा ढय्या साडेसातीत झालेला आहे हे इथे नमूद करा करावेसं वाटते. म्हणून ढय्या साडेसाती असली म्हणून कमी त्रास होतो असं नाही, हे लक्षात आणून देण्याचा माझा या प्रयत्न आहे. या ठिकाणी आपण वर्तमान मकर कुंभ मीन राशीला साडेसाती आहे. मकर राशीचा आपण बघणार आहोत तर मकर राशीला आजारपण, पैसे अधिक खर्च होतील, कर्ज कर्जबाजारीपणा होईल, चोरीचा घटना घडतील, पोटाचे आजार होईल, मूळव्याध, ताप, घशाचे आजार, घराला कुलूप लावून कधीही बाहेर जाऊ नका. शनी परिवर्तन पंचवीस मार्च रोजी होत आहे दोन हजार पंचवीस. त्या पा वेळेस साडेसाती आपल्याला संपणार आहे. त्याच्या अगोदर आपल्या कर्मगतीचा हिशोब होणार आहे. आपण काय काय कार्य केलं, का किती शनी उपासना केली, किती खरे आणि किती खोटे बोलले, किती भ्रष्टाचार केला, काय काय केलं, या सर्वाचा हिशोब मकर राशींचा आता होण्याची वेळ आलेली आहे. आपणास आठवण राहील अशा समस्या या काळात घडतील. खोटे बोलणे, खोटे वागणे घातक ठरेल. शनी पूर्ण कर्मगतीचा हिशोब घेणार आहे, तरी सावध राहा, कारण पुनश्च त्यास तीस वर्ष आपल्या राशी येण्यास लागणार आहे. म्हणून तो संपूर्ण आपला हिशोब घेण्याच्या तयारीत आहे, म्हणून सावधान राहा. पुनश्च कर्मगतीचा हिशोब शनीने त्यांचे वडील सूर्य ह्यास पण सोडले नव्हते, म्हणून आपले आई वडील हतबत त्यांचे आई वडील हतबद्ध झाले होते, म्हणून आपले पण आई आई वडील हतबद्ध होतील असा त्रास होण्याची संभावना आहे. तरी पण शनीची उपासना आपण करा, शनिवारचं व्रत करा, शनीचं दर्शन सूर्यास्तानंतर करा आणि पिंपळाला पाणी घाला. असं असताना आपले आई वडील हातला शक्यतोवर आपण त्रास देऊ नका. आणि बावीस मार्च दोन हजार प पंचवीस पावेतो आई व वडिलांविषयी कर्तव्य करा, आई वडिलांना दुखवू नका. पण आई वडिलांचे आई वडील जर असले तर त्यांचे आशीर्वाद आपल्याला लवकर लागतील, कारण आजोबा आजींना या जसं मारुतीला सूट दिलेली आहे शनीने की जो मारुतीचं दर्शन घेईल त्याला शनीची साडेसाती कमजोर होईल, शनीचा त्रास होणार नाही. त्याचप्रमाणे शनीने आजोबा आजींनासुद्धा असं एक वरदान दिलेलं आहे की जे आजोबा आजींच्या जवळ राहतील, आजोबा आजींचं सख्य करतील, आजोबा आजींशी वार्तालाप करतील, आजोबा आजींच्या इच्छा पूर्ण करतील, त्यांना मात्र शनीची साडेसाती सौम्य जाईल. कुंभराशी सावध राहा. साडेसाती आपल्याला सूचना देणारी आहे आणि सूचना देणारी आपण जर ऐकलं नसेल तर आपले पुढची वाटचाल कठीण होईल. आपली बुद्धी चालेल अशी झालेल, त्यावर आपण त्याच बुद्धीवर अवलंबून राहिले तर वडीलधारी माणसापासून आपण दूर गेले की नशिबापासून दूर जाणार निश्चितच आहे, हे लिहून ठेवा. शनी विरक्त आहे, शनी आपले घरात आहे. पंचवीस मार्च दोन हजार प पंचवीस पावे तो आपण पत्नीचा सल्ला तर जरूर घ्या, परंतु पत्नीचा सल्ला योग्य असेल तेच पहा. या ठिकाणी असं एक नमूद सांगावंसं वाटते की माझ्या अनुभवाच्या नुसार असं आहे की सासरवाडीशी संबंध कमी ठेवण्याची ठेवावा लागतो या ठिकाणी, कारण शनी विरक्त आहे, शनीला संसार चालत नाही आणि संसार चालत नसल्यामुळे संसारापासून दूर राहा, अलिप्त राहा, शक्यतोवर राहण्याचा प्रयत्न करा. म्हणून पत्नीला दूर घालवा असं माझं म्हणणं नाही आहे. पत्नीवर प्रेम करा, पत्नीच्या इच्छा पूर्ण करा, पत्नीची सख्य करा, सगळं करा, परंतु या ठिकाणी मर्यादा तुम्हाला घालण्या जरुरी आहे, नाहीतर हे नुकसानकारक ठरण्याची संभावना आहे. शनी वक्री पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून होत आहे, लक्षात घ्या आहे. आणि पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पाहतो शनीचं परिवर्तन होत आहे. शनी आपला स्वामी आहे, तत्वास धरून आपल्याला वागावं लागणार आहे. असं असताना चालावं लागेल, अन्यथा कोर्ट कचेरी, नुकसानीचे वादळ, पाऊस, फसवणूक, पोटाचे विकार, डोकेदुखी, अपघात, विषारी प्राणी दंश, दुःखाची परतफेड आपल्याला करावी लागणार आहे. आपण इतरांना कुठे काही दुःख दिलं असेल, कोणाला मानसिक त्रास दिला असेल, चुकून माकून काही झालं असेल तर क्षमस्व क्षमा प्रार्थना करा आणि त्यांच्या अधिकाधिक इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. काही जर तुमचे आई वडील मृत झाले असतील तर त्यांचे श्राद्धविधी काही जे काही मार्ग असेल तर यथायोग्य करा आणि त्यांच्या नित्यनियमाने त्यांना पुष्पहार घाला, त्यांची क्षमा मागा. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून खरा परीक्षेचा काळ आपला सुरू होणार आहे, कारण पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून शनी हा कुंडलीमध्ये मीन राशीत जाणार आहे, परंतु आपला खरा परीक्षेचा काळ तोच असणार आहे. परीक्षा आपण किती शुभ आहात, किती अशुभ आहात याचा जमा खर्च त्यावेळेला होणार आहे. आपण आता पुढची राशी बघूया, मीन राशी. मीन राशीचा स्वामी गुरु आहे. गुरु आणि शनी कुंड मित्रभाव आहे, तरी पण शनीने बृहस्पतीला म्हणजे गुरुला साडेसाती आल्या असताना सोडलं नव्हतं. सुळावर चढवण्या इतपत त्या त्यांनी ती क किमया केलेली होती. बारावा शनी आपल्याला आहे, लक्षात घ्या. पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पावे तो राहणार आहे. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पावे तो शनी वक्री होणार आहे.
आपणास कार्यास गती मिळेल. आपण जे कार्य कराल ते झपाट्याने होईल, गती मिळेल, त्याला वेग मिळेल. आपण काहीही कार्य केलं नसलं, मनातून नुसतं योजलं तरी त्या कार्याला गती मिळणार आहे. आपणास प्रथमतः यश मिळेल, कारण हे काम मात्र पुढे अर्धवट राहणार आहे. तुम्ही या अर्धवट राहणार राहत असताना असे काही घडेल की जे महत्त्वाची कामे आहे त्यापासून आपल्याला काही कारणास्तव दूर जावं लागणार आहे. कायदा, कोर्ट कचेरीचे प्रसंग, सरकारी कामे चिंताजनक होणार आहे. घरात आजारपण, पत्नी आरा अनारोग्याच्या स्थितीत आणि दीर्घ अनारोग्याचा काल हा राहील. शनी तुम्हाला सूचना देत आहे हे या ठिकाणी लक्ष द्यावे आणि आपणास सूचनेचे पालन आपण केले नाही तर साडेसाती पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून शनी आपल्याच घरी शनी येणार आहे, या याचे भान ठेवा. असं असताना आपल्याला अडीच वर्ष आपल्याला या ठिकाणी राहायचं आहे. जून दोन हजार अठ्ठावीसपासून आपले परीक्षेचा काळ सुरू होत आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. शनी ही अशी देवता आहे, शनी हा असा ग्रह आहे की सृष्टीवरील कुठलाही प्राणी, तो नै नैसर्गिक असो, निसर्गाचा असो, पशु असो, पक्षी असो, राजा असो, रजवाडे असो, कितीही बलाढ्य असो, शनीपासून कोणीही अलिप्त राहू शकत नाही. विक्रम राजे राहिले राहिलेले नाही, हरिश्चंद्र राजे राहिलेले नाही, रावणाचा मृत्यू आला, इंदिरा गांधींना शिक्ष मृत्यू आलेला आला, राजीव गांधीला सुद्धा मृत्यू आलेला ह्याच काळात आलेला आहे आणि रामाला वनवाससुद्धा ह्याच काळात आलेला आहे. शनीपासून कोणीही दूर जाऊ शकत नाही. म्हणून मला सर्वांना सांगायचं आहे, निदान खास करून आजचा विषय जो मकर राशी आहे, कुंभ राशी आहे आणि मीन राशी आहे, या व्यक्तींनी सावधानतेने काम करावं, म्हणजे आपल्याला शनी हा त्रास दे देणार नाही. म्हणून काय करायचं तर सूर्यास्तानंतर शनीचं दर्शन घ्यायचं, शनीचे पाठ करायचं. आपण जिथे कार्य करता आहात तिथे आपल्याला अगरबत्ती लावायची आहे. जे मकर राशी आहे त्यांनी दहा अगरबत्ती काळी लावावी, जे कुंभ राशी आहे त्यांनी अकरा लावावी आणि जे मीन राशी आहे त्यांनी बारा अगरबत्ती सूर्यास्तानंतर आपल्याला लावायची आहे. जे मकर राशी आहे त्यांनी दक्षिण दिशेला लावावी, जे कुंभ राशी आहे त्यांनी पश्चिम दिशेला लावावी आणि ज्यांनी मीन राशी आहे त्यांनी उत्तर दिशेला लावावी. आणि झोपतेवेळी आपल्या मध्य घराच्या मध्यभागी एक का तिळीचा तेलाचा दिवा लोखंडी धातूचा आपल्याला लावायचा आहे. तो शांत झाल्यावरच आपल्याला झोपायचा आहे, एवढं मात्र लक्ष. जास्त जागरण करू नका, एवढंच. पुनश्च आजचा विषय समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.